पावसाळ्याच्या दिवसांमध्ये कोणते फळ खावे बरे? उन्हाळा संपून पावसाळ्याला नुकतीच सुरुवात झाली आहे. यामुळे कुठेतरी फिरायला जाण्याची, नवीन काहीतरी खाण्याची इच्छा होते. तसेही पावसाळा हा ऋतू अनेकांना आवडतो, कारण या दिवसांमध्ये सगळीकडे आनंदाचे वातावरण असते. मात्र या दिवसांमध्ये चांगला आहार घेणे फार गरजेचे आहे. पावसाळ्यात पचनक्रिया मंद होत असते. तसेच दूषित पाणी व अन्नामुळे विविध आजार होतात. यासाठी पावसाळ्यात योग्य आहार घेणे फार गरजेचे होऊन जाते. फळ हे प्रत्येकाला आवडते. डॉक्टरही जेवणानंतर फळ खाण्याचा सल्ला देत असतात. फळ खाल्ल्याने आरोग्य चांगले राहते. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये काही विशेष फळं बाजारात येत असतात. ही फळे फक्त पावसाळ्यापुरती मर्यादित असतात, म्हणून यांचा आस्वाद नक्की घेतला पाहिजे. पावसाळ्यात खाण्यावर विशेष लक्ष दिले तर कोणतेही गंभीर आजार होणार नाहीत. आता सर्वप्रथम आलू बुखारा. आलू बुखारा हे आंबट व गोड चव देणारे फळ आहे. पावसाळ्यात अनेकांना पोटाशी संबंधित आजार होत असतात. सतत बाहेरचे खाल्ल्याने ही समस्या उद्भवत असते. आलू बुखारा खाल्ल्याने इन्फेक्शन आणि पोटाशी संबंधित आजार दूर होण्यास मदत होते. रोज आलू बुखारा खाल्ल्याने इम्यून सिस्टम मजबूत होते. यातील अँटीऑक्सिडंट्समुळे आजाराचा धोका कमी होतो. दुसरं फळ म्हणजे डाळिंब. डाळिंब हे फळ बाजारात बाराही महिने उपलब्ध असते. डाळिंब खाण्याचे अनेक फायदे आहेत. मात्र पावसाळ्यात या फळाचे महत्त्व अधिक वाढत असते. आजारापासून बचाव करण्यासाठी रोज डाळिंब खाल्ले पाहिजे. फायबर आणि व्हिटॅमिनने युक्त असलेल्या डाळिंबाचे सेवन तसे वर्षभर करता येते. मात्र पावसाळ्यात डाळिंबाचे सेवन केल्याने पोटाशी संबंधित तक्रारी दूर होण्यास मदत होत असते. तिसरं फळ म्हणजे लिची. लिची हे फळ पावसाळ्याच्या दिवसांमध्ये आवर्जून खायला हवे. लिचीमध्ये व्हिटॅमिन सी आणि बी कॉम्प्लेक्सचा पुरेपूर साठा असतो. हे फळ तुमची त्वचा सुधारण्यासोबतच रक्त वाढण्यासाठी मदत करते. यानंतर पावसाळ्याच्या दिवसांमध्ये आवर्जून खाल्लं पाहिजे हे जांभूळ.
जांभूळ हे पावसाळ्याच्या दिवसांमध्ये खायला मिळत असते, अन्य दिवसांमध्ये ते मिळत नाही. जांभूळ खाणे शरीरासाठी खूपच फायद्याचे समजले जाते. जांभळामध्ये आयर्न, पोटॅशियम, फोलेट आणि व्हिटॅमिनची मात्रा मोठ्या प्रमाणात असते. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये याचे सेवन केल्याने पोटदुखी आणि इन्फेक्शनपासून बचाव करता येतो. हे फळ डायबिटीज आणि कर्करोग असलेल्या रुग्णांसाठी फायदेशीर ठरते. नंतर येते नासपती. फायबरयुक्त असलेले नासपती हे फळ खूपच गोड आणि मधुर असे आहे. याने मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य चांगले होते. यात अँटीऑक्सिडंट्सची मात्रा जास्त असते. तसेच वजन कमी करण्यासाठीही याचा वापर केला जातो. नासपतीने कर्करोग, हायपरटेन्शन, डायबिटीज आणि हृदयाशी संबंधित असणारे आजार होण्याचा धोका कमी होतो. नंतर आहे चेरी. चेरी या फळाचे पावसाळ्याच्या दिवसांमध्ये सेवन करणे चांगले समजले जाते. Vitamin A, B, C, beta carotene, calcium, iron आणि पोटॅशियमयुक्त असे हे फळ आहे. यात खूप कमी प्रमाणात कॅलरीज असतात. व्हिटॅमिन सीची प्रमाण चेरीमध्ये अधिक असल्यामुळे याचे नियमित सेवन केल्याने इन्फेक्शनपासून बचाव होऊ शकतो. आता सगळ्यात शेवटी आहे पीच. पीच हे फळ महाग आहे. विटॅमिन्स आणि मिनरल्सनी पीच हे भरलेले असते. या फळाची चव निमगोड असते. या फळाचे अनेक फायदे आहेत. हृदयविकार नियंत्रित ठेवणे, पचनशक्ती वाढवणे, ॲलर्जी कमी करणे आणि त्वचा सुधारवण्याचे काम पीच करते. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये याची मागणी चांगलीच वाढत असते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.